तुम्ही सुद्धा बर्फात फिरायला जाण्याचा विचार करताय का? मग तिथे गरजेच्या असणाऱ्या मेडिसिन्स बद्दलची ही माहिती तुम्हाला कुणीच देणार नाही. एक वेळ नवीन कपडे घेऊ नका, पण ह्या गोळ्या कंपल्सरी घेऊन जा, नाहीतर तुमची ड्रीम ट्रिप हॉस्पिटलमध्ये एंड होऊ शकते. Number one, loose motion or constipation. बऱ्याचदा बाहेर आल्यामुळे आणि पहाडूंमधल्या जेवणाची सवय नसल्यामुळे एकतर लूज मोशनला सुरुवात होते किंवा मग टॉयलेट होतच नाही. यासाठी लूज मोशन लेमोटिल ही मेडिसिन घेऊ शकता. टॉयलेट होत नसेल म्हणजे कॉन्स्टिपेशनसाठी तुम्ही किंवा इनो नेऊ शकता. Number two, motion sickness. पहाडूंमध्ये गाडी, बस किंवा कोणत्याही वाहनाने प्रवास करता तेव्हा हा रस्ता नागमोडी असल्याने आणि सतत वर जात असल्याने उलटी, मळमळ, चक्कर असा त्रास शंभर टक्के होतो. म्हणून या मोशन सिकनेसच्या मेडिसिन सोबत घेऊन जा. उलटी आणि मळमळसाठी ॲव्होनिम, डोकेदुखीसाठी सॅरिडॉन, तापासाठी डोलो, क्रोसिन किंवा कॉम्बिफ्लेम तुम्ही घेऊ शकता. नंबर तीन, एक्यूट माउंटन सिकनेस. पहाडूंमध्ये नेहमी टेम्परेचर हे प्रचंड कमी असतं. आपल्याला तशा वातावरणाची सवय नसते. अशात आपण जेवढं वर जात राहतो तेवढं आपल्या शरीराला ऑक्सिजनची कमी होत राहते. अशा वेळेस अनेक आजार होतात, म्हणजे ए एम एस म्हणजे ॲक्च्युअल माउंटन सिकनेस होतो. त्यासाठी तुम्ही डायमॉक्स ही मेडिसिन सोबत ठेवा. Number four, lip balm, moisturiser, sunscreen. कधी कधी इथे एवढी थंडी असते की त्वचा फाटू शकते, म्हणून काहीही करा पण सोबत लिप बाम, मॉइश्चरायझर घेऊन जा. बरं, जेवढं पहाडूंमध्ये थंडी असते एवढंच इथलं ऊनही हानिकारक असतं, म्हणून सनस्क्रीन वापरल्याशिवाय बाहेर पडू नका. नंबर पाच, वॉलिनी आणि रेली स्प्रे. काही वेळेस तिथे बॉडी पेन होऊ शकतं, अशा वेळेस हे स्प्रे मदत करतील. आणि प्रोटीन बार तुम्ही ट्रेक करताना तुम्हाला कमी वेळेत खूप जास्त एनर्जी देईल.